आगामी विधानसभा व महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता काँग्रेस पक्ष युवकांचे संघटन बळकट करण्यावर महाराष्ट्रभर जोर देत आहे. या पार्श्वभूमीवरच पुणे शहरात पुणे शहर युवक काँग्रेसमध्ये ही मोठी बदल करण्यात आला असून पुणे शहर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सौरभ बाळासाहेब अमराळे यांच्या खांद्यावर सोपविण्यात आली आहे. भारतीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास BV यांनी आज विविध पदासाठी फेरबदल केला असून नवीन नियुक्त्याची यादी जारी केली आहे. यामध्ये सौरभ बाळासाहेब अमराळे यांचे नाव पुणे शहरात दिले आहे. सौरभ अमराळे यांनी युवक काँग्रेसच्या माध्यमातून गेले 15 वर्षे कार्यकर्ता, उपाध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणूनही भरीव कामगिरी केली आहे. तसेच ते विविध संघटनांचे पदाधिकारी असून सामाजिक कार्यातही सदैव अग्रेसर असतात. विशेषतः संघटनात्मक बांधणीमध्ये त्यांचा हातखंडा असल्याचे पाहून त्यांच्यावर आता पुणे शहर युवक काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा सोपविण्यात आली आहे.
की माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याची दखल सर्व वरिष्ठ नेत्यांनी घेतली, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि गेले 15 वर्ष मी सातत्याने युवक काँग्रेसमध्ये काम करतो. एक छोटा कार्यकर्त्यापासून सुरुवात केली काम करण्यासाठी आणि आज अध्यक्षपदापर्यंत आज आलेलो आहे. तर युवकांसाठी सातत्याने आम्ही काम करत असतो. कोविडच्या काळात आम्ही वॅक्सिनेशनची कामं केली. तर वेगवेगळ्या समाजाच्या वतीने आम्ही ह्या गोष्टीचं सातत्याने काम करत असतो. तसंच आता ही नवीन जबाबदारी आली तर पक्षाचा विचार, राहुल गांधींचे विचार, पक्षाचा विचार आणि काँग्रेसची धोरणं ही तळागाळापर्यंत नेण्याचं काम मी नक्की करेल. तर युवकांचं बूथ लेवलपासून आम्ही काम करायला सुरुवात करणार आहे. एक नवीन संघटन युवकांचं पुणे शहरात जाळं निर्माण करणार आहे. शाखेच्या माध्यमातून आम्ही काम करायला सुरुवात करणार आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने येणाऱ्या आमदारकीच्या इलेक्शन आणि महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत त्या दृष्टीने आम्ही युवकांचं एक पुण्यामध्ये मोठं जाळं निर्माण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. एक ताकदीने युवक या इलेक्शनला सामोरे जातील आणि नक्कीच पक्षासह महाविकास आघाडीचा विजय होईल. माझी या पदासाठी नियुक्ती झाल्याबद्दल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास बीव्ही सरजी, कृष्णाजी अल्लावरू, तसेच महाराष्ट्राचे मंत्री आणि आमचे मार्गदर्शक विश्वजितदादा कदम साहेब, महाराष्ट्राचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालजी राऊत, तसेच शिवराजदादा मोरे आणि सगळ्याच वरिष्ठ मंडळींचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.